सोलापूरचे जिल्हाधिकारी आणि माझा एक फोन कॉल सध्या महाराष्ट्रात व्हायरल होतो मी काय जिल्हाधिकाऱ्यांना कुठल्या दोन नंबर धंद्याला संरक्षण देण्यासाठी फोन केलाय का मी काय जिल्हाधिकाऱ्यांना कुठल्या टेंडरमध्ये मला टक्केवारी मिळावी म्हणून फोन केलाय काय का जिल्हाधिकाऱ्यांना कुठल्या बेकायदेशीर कामासाठी फोन केलाय जर पाकडीमध्ये गेल्यानंतर तिथल्या शेतकऱ्यांनी पूरबाधितांनी जर आम्हाला सांगितलं की जेवण सुधा वेळेवर पोहोचत नाही तर मग त्या शेतकऱ्यांचा पूरग्रस्तांचा आक्रोश प्रशासनापर्यंत पोहोचवणं हा माझा गुन्हा आहे का आणि जर गोरगरिबांचा आवाज बंद हा जर गुन्हा असेल तर तुम्ही लाख वेळेला करेल अरे मागच्या पाच सहा दिवसांपासून कधी सिंदखेडला कधी पाकडीला कधी दाडफळला काल धाराशिव जिल्ह्यामधील देवगाव असेल करंजा असेल इथे सगळीकडे जीवाची पर्वा न करता पावसा पाण्यामधून आम्ही जातोय त्याही व्हिडिओमधली माझी परिस्थिती बघा मी पूर्ण पावसात भिजली आहे जर लोक आम्हाला सांगतायत की प्रशासन येत नाही आणि मदत करत नाही आणि म्हणून जर आम्ही तिथल्या तलाटांना फोन केला ग्रामसेवकांना फोन केला तहसीलदारांना केला आणि जर समाधानकारक उत्तर मिळत नसेल तर जिल्हा प्रशासनाचे प्रमुख म्हणून मी जिल्हाधिकारी महोदयांना फोन केला मग त्यावेळेस तुम्ही बघा मी जिल्हाधिकाऱ्यांना कोणतीही एकेरी भाषा वापरली आहे का एका राजकीय पक्षाचे जरी प्रवक्ता असले तरी मी काय माझ्या पक्षाच्या नेत्याच्या नावानं त्यांना धमक्या दिल्या आहेत का मी जिल्हाधिकाऱ्यांना कुठली शिवीगाळ केली आहे का साहेब लोकांना जेवण मिळत नाहीये मदत वाढवा म्हणून मी विनंती करणं ही माझी चूक आहे का शेवटपर्यंत माझ्या तोंडामधून साहेब आणि विनंती असे नम्रपणाचे शब्द तर बाहेर पडत असताना तुम्ही काय करताय तुम्ही किती किट आणले मग तुम्ही तुमच्या पक्षाकडून मदत करा का असं जिल्हाधिकारी म्हणत असताना मग राजकारण मी करते का दुसरं कोण करत याचं उत्तर महाराष्ट्राच्या जनतेनं शोधावं हा फोन आमचा झाल्यानंतर पुन्हा जिल्हाधिकाऱ्यांनी मला नंतर फोन केला प्रशासनाकडून कोणती कोणती मदत दिली जातीय याचीही त्यांनी आम्हाला माहिती दिली ती माहिती आम्ही तिथल्या ग्रामस्थांना दिली ग्रामस्थांना समजावून सांगण्याचं काम केलं एकनाथजी शिंदेसाहेबांच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या गावागावामध्ये खेड्यापाड्यामध्ये आम्ही मदत पोहोचवतो नवरात्रीचे नऊ दिवसाचे उपवास असून सुद्धा तहान भुकेची पर्वा न करता कमरेपर्यंतच्या पाण्यातून चालत चिखल तुडवत आम्ही लोकांपर्यंत पोहोचतोय जिथे मदत देता येते तिथे मदत देतोय जिथे दे काहीच देता येत नाहीये तिथं ये, महिलांना मी माझा खांदा देतेये आणि खेड्यापाड्यातल्या बायका माझ्या गळ्यात पडून रडत आहेत आणि मी त्यांना धीर देते हे माझं काम करणं हे चुकतंय का हे राजकारण करणं आहे का अशा आपत्तीच्या वेळेमध्ये नैसर्गिक आपत्तीच्या वेळेमध्ये जर मदत तुटपुंजी पडत असेल तर साहेब आम्ही सुद्धा कीट वाढवतो तुम्ही सुद्धा कीट वाढवा हे बोलणं हा माझा गुन्हा आहे का आणि जर गोरगरिबांचा आवाज बनणं पूरग्रस्तांचा आवाज बनणं शेतकऱ्यांच्यासाठी आवाज उठवणं हा गुन्हा असेल ना तर असे गुन्हे मी लाख वेळेला करेन तुम्ही खुशाल मला फासावरतीच लटकवा मला काहीच वाटणार नाही शेवटपर्यंत झगडत राहीन आणि ज्या लोकांच्या पायाला साधा चिखल सुद्धा लागला नाही आज ते लोक जर मला ट्रोल करत असतील तर त्यांना मी काडीचीही किंमत देत नाही